अन्न आणि नागरी पुरवठा विभाग जो आहे यामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीसचा जो माहिती अधिकारातून अहवाल प्राप्त झाला की यामध्ये अडीचशे पद रिक्त आहेत. पुरवठा निरीक्षक हे जे अडीचशे पद, ही गट क ची जरी पोस्ट असेल तर पगार पाणी पैसे याला ही गट ब ला नेहमी बरोबरी करत असते. असो, तो मुद्दा नाही. मुद्दा काय की खरं ही पदं रिक्त आहेत, परंतु रिक्त पदं नेमकी भरली कधी जाणार आणि परीक्षा कोणामार्फत होणार ह्या गोष्टीची आपण थोडक्यात इथं चर्चा करूयात, जेणेकरून तुमच्या अभ्यासाला, प्लॅनिंगला, नियोजनाला सोपं जाईल. बा तर पहिल्यांदा मॅटर काय तो थोडक्यात आपण समजून घेऊयात. तर बघा, असं आहे की एक जुलै दोन हजार पंचवीस ला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच असं तो विषय नाही की यामध्ये गट क पुरवठा निरीक्षक हे पदाचे जवळजवळ अडीचशे पद रिक्त आहेत. दोन हजार तेवीस ला ही ऍड आलेली होती आणि दोन हजार तेवीस नंतर आज परत ही पदं आजही रिक्त आहेत. आता पहिला विषय लक्षात घ्या की गट क चं पद आहे. दोन हजार तेवीस ला टी सी एस मार्फत ही परीक्षा होती. त्या त्यानंतर आपण पाहिलं की मराठी, इंग्रजी, जनरल ग्रॅज्युएट विद्यार्थी याला क्वालिफाय असतात. आता ह्यामध्ये हे सगळं खरं आहे, पण आता दोन हजार सव्वीस ला ही परीक्षा जाणार. दोन हजार सव्वीस मध्ये हे पद एम पी एस सी कडे जाणार. पात्रता काय नाही, जनरल ग्रॅज्युएट हीच पात्रता राहणार आणि तुम्हाला ह्या दृष्टीनं तयार राहायचंय. म्हणजे दोन हजार सव्वीसच्या दृष्टीनं तुम्हाला तयार राहायचंय की येत्या कालावधीमध्ये जी मोठी संख्या आहे की एम पी एस सी मार्फत पद भरण्याची, का तर त्यावेळेस ही ऍड असेल एम पी एस सी म्हणजे ग्रुप बी ग्रुप सी मध्ये हे जाणार नाही. हे जी स्वतंत्र भरती असणार आहे, तुम्हाला सांगतो, ज्या सरळ सेवा एम पी एस सी कडे जात आहेत ना, ते M P S C direct recruitment म्हणून कदाचित एक सिंगल एक्झाम असू शकते. त्यामध्ये अशी भरपूर पदं जलसंधारण, पुरवठा वगैरे वगैरे ऍड होऊ शकतात. आणि म्हणून आजपासून तुम्ही ना एक बेसिक मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. आता आपल्याकडे निमित्त आहे की पद कमी आहेत, अडीचशेच पद होतील, मग दोन लाख अर्ज आले, मग मी कसा पास होऊ? आता आहे आपण, आम्ही ऐकून घेतो, घरचे ऐकून घेतील आणि तुम्ही तुमच्या मनाला समजून पण सांगू शकता, हे खरं आहे. परंतु दोन हजार सव्वीस मध्ये असं असणार नाही. दोन हजार सव्वीस मध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की पदांची संख्या ह्या सगळी एकत्रित ऍड केल्यामुळं खूप मोठा फुगवटा दिसणार. त्यावेळेस सांगाय कारण असणार नाही की आमचा अभ्यास झाला नाही. म्हणून जरी तुमची संधी इथनं मागं हुकली असेल किंवा तुमचंही हुकल्यागत होत असेल तरी आज गोष्ट लक्षात घ्या, मराठी, इंग्रजी, गणित बुद्धिमत्ता आणि जीएस ह्याची भक्कम तयारी ठेवा. जीएसचं वेटेज जास्त राहणार आहे. एमपीएससी गट ब ची तयारी तुम्ही डोक्यात ठेवून चाला आणि तशी तयारीला आजपासून लागा, तर इथं पुढच्या वर्षी कुठंतरी मेळ बसेल. अन्यथा परत आताही बोंबलतोय आणि परतही बोंबलत बसायचं असं व्हायला नको. म्हणून वेळेच्या आधी तुम्हाला मी सावध करतोय, सावधानतेच्या नजरेने आलं सगळ्याला बघा. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.